हॅलो हॅलो कुड आहे कोण बोलते विसरले मला लगेच कोण आहे पर कोण आहे ओळख ना लाडाची सुंदरी अरे काय बोलते लाडाची सुंदरी बाबा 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 आहे का ना काय तुमची लाट भेटायला खरंच बोलते ना खरंच लगेच आलो सुंदरीचा फोन आले मी थांबन का आलो आलो लगेच घरीच आहे तू हा घरीच या आलो आलो हा ठेवू का हो सुंदरी बस अर्जंट फोन केला सरपंच का लवकर <laughs> आले दिल फोन आल्यानंतर सरपंच सर मीटिंग सोडून आलो मीटिंग सोडून म्हणजे किती तुमचं पावर आहे विचार करा बरं पावर म्हणजे गावात आपल्या पुढे कोणी चालत नाही चालत नाही काय झालं बोल होते ती अगदी तुमच्या आठवण येत होती म्हटलं सरपंचाला बोल आले भेटले बसले थोडे तर समाधान वाटल ना मला ऐका ना पाच एक लाख रुपये टाका ना पाच पाच एवढे कशाला <laughs> ते काहीच नाही तुमच्यासाठी तुम्ही सरपंच आहे म्हणायला नाही तसं तर मी लय गावाला लोबाडेल म्हणा मग <laughs> तुमच्यासाठी तुम मी काय पंधरा वर्ष सरपंच गाजवले आपण आपल्या विरोधात कोण उभा राहिला नाही आला त्याला निवडून सुद्धा दिला नाही मग पैशाचा धोरे का तू तुमच्यासाठी सुंदरी मागते पैसे म्हणजे काय पाच नाच केरकुळ आहे आपल्या पुढे सुंदरला देणार नाही का पैसे वा वा सुंदरीला जेव्हा कलिजा कडून मग टाकशील का थोडीशी पाच लाख देणार आहे ना मला पाच लाख पाच लाख लगेच ना पाच लाखाच काय सरपंच खुश करायचं का तुम्हाला बरे काम करा आता पाच लाख टाकून द्या संध्याकाळी तुम्ही निवांत मला खुशीच करते आज मी हा ना संध्याकाळीच वा वा म्हणजे थोडीशी नटून थटून येते ना मी काम करून घेते मला दाढी बिडे करून होतो मस्ती हां तू दाढी थोडं कपडे चांगले घालून या किती वाजते वा संध्याकाळी कधी येतो म्हणा वाटली दा कधी सांगसुम होते हे आता होईल पाच वाजताच राईट सहा वाजता हजार होत दाढी बिडी थोडी टाईट फाईट मध्ये बाहेर सरपंच जगारात आला ना परत घरात कोणी कामं आता कामं नाही ना म्हणजे सरपंच सुधीर जगारामध्ये बसला सांगते साध्या कपड्यांवर या सरपंच बनवून नका येऊ आपण मग तुला आवडला मला ना तुम्ही साधे कसे आवडते सांग तुझा हा तोच नंबर आहे ना फोन केला बरोबर बरोबर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हो ओके ओके किती मारू किती मारतो पाच नाही पाच नाही आता तीन मारतो साडे तीन मारतो तुमचं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे किरकुळ आहे आपला सरपंच आले आले अरे खुश कर खुश एकदम आज खुश कर पन, हो ना तुझ्या करता काही पण पुढं काही पण तू म्हणली ते मला काय गावाचे पैसे ना सगळं तुझ्याकडे जाऊन टाकणार गावाला जी गिरांडी ती ना अखेर तुझ्या ताब्यात राहणार टोटल या तुम्ही संध्याकाळी जेवण थँक्यू लवकर या आठवण सरपंच साध्याकाळी येणारे चांगली सजवट पाहिजे सरपंचाला आवरून ठेवून पैसे पटकन आवरते पटकन करते हॅलो हॅलो कुड आहे का नाही कोण बोलतोय माझे नाव विसरायला लागले तर काय कराल माणूस पण मग नुसतं आवाजावर कस काय सुंदरी हा सुंदरी अरे बापरे लय दिवसानं आठवण केली तुम्ही नाही करते मला करावं लागते ना तुम्ही नाही आठवण करत मला करावं लागती तुमची आठवण बरं काही काय आवाज काय काय म्हणनायचंय या ना रे प्रेम उठू चाललंय प्रेम उठू चाललंय माझं या ना भेटायला भेटायला येऊ असं हा बर येता ना लगेच या मग लगेच ठेवू हो का जरूर नाव ऐकलं कुठं धमली का का हा या मग पटकन हो नमस्कार नमस्कार अरे काय गायकडून काय तुमची आठवण आली दिवसा काय करू आठवण आली दिवस काय रात्र काय पावा लागत का। पण नाव ऐकलं ना कमी पडायला लागला पावलं मागं वाढायला लागली बरं मी तर म्हटलं कपडे घालून येतात नाही नाही बंगलात येणार होतो <laughs> नाव ऐकलं नाव ऐकलं ना ते हरणासारखं येडपेस माणूस होत प्रेम तेवढं तुमचं माझ्यावर म्हणून पटकन तुम्हाला फोन केला बसेल होते मग तुमची आठवण आली मधल्याचं माझ्यावर थोडं भेटून घेते थोडे काम आहे ते करून घेते तुमच्याकडून काय भांडे कसा का नाही मग थोडे दहा एक लाख रुपये लागत होते मला पैशाला कुठं तोटा पडला आपल्याला चालते मला मी काय म्हणतो जिथं सुंदर व नाही तिथं काय कमी आहे नाव जरी ऐकलं ना जीव द्यायला तयार दहा लाख म्हणजे काय काहीच नाही तुमचं काहीच नाही पाटील म्हणतात मग नावाने तुमचं पाटील म्हणून ना म्हणजे किती वरचे माझ्यासाठी काही पण करायला तयार मला दिसतय दहा लाख काहीच नाही ना दहा लाख तर काहीच नाही सुंदरी काहीच नाही टाका दहा लाख लगेच लगेच टाका मग आपण गप्पा मारू पैसे भेटल्यावर पण माझं कसं मत होत काय आता दहा लाख टाकणार बोलवलंय ब पण मग पुन्हा कधी आमंत्रण येईल पुन्हा संध्याकाळी लगेच वा तुम्ही मला तुम्हाला संध्याकाळी दहा लाख म्हणजे काहीच नाही ना जास्त टाकले तर मला काय कशाला काही काम बिम करायचं फिशर विशर करायला तुम्ही जर संध्याकाळी येणार माझ्याकडे मला थोडं मेकअप वेकअप करायला लागल ना हो त्याच नंबरवर टाका आले, आले आले ना पटकन पैसे मग ते काही त्यांना पाय पाय नाही यायचं तुमचं प्रेम आहे ना तेवढं आणि माझी नाव फोन जरी ऐकलं ना जीवाची निश्चित कालवा काल होती कधी जाईल कधी येईल कधी जाईल कधी येईल होऊन जात एक तर फोन कधीतरी येतो माता तुम्ही जा म्हणजे संध्याकाळी ना आता कसं गावात तुम्हाला कोणी पाहून घेऊन तुम्ही मला पैसे टाकले सुंदरबाई कडे काय करत होता लोकांच्या पाच सहाच्या दरम्यान राह नाही अंधार पड लोक सगळे जातील असे असं मध्ये काम करताय ना पाहत्या मग सुंदरबाईचं नाव खराब होईल ना माझ्या मेळ तुमचं होईल असं नाही झालं पाहिजे या मग तुम्ही आमच्या पगडीला महत्व आहे मग या तुम्ही हा थँक्यू कवा आता हे पाच कधी वाचतील काही समजत नाही जर हा सूर्य खाली सरकायचं आपल्या हातात असत ना लगेच सरकावलं असतं गड्यात येतं का कर पुढं करता लगेच आणि साडेपाच सहा सुंदरीच्या घरी हजर पण ते नाही आपल्या हातात नाहीये वाचतील पाच हो पाटील का तुम्ही कुठं यदळा हे पट्टर घरपट्टी ना घरपट्टी सगळं मग काय ह्या टायमाला घरपट्टी सांगू जा तू उद्या बघा तुम्ही जा सुंदर कुड काय होगड्यापास मी काय होतो तुम्ही आता ना लवकर काढता पाहिजे मी खर सांगू का माझं काम आहे थोडस काम आहे माझ काय काम राहत मला आहे ना कम्प्लीट ह्या टायमाला बोलवेले आमचं थोडं वैयक्तिक काम आहे जाऊन द्याव बा तुम्ही मात्र मापत वागाव मात्र माझ बा सरपंच आपण आहे ना आपल्या पायरीपणा पा प्रमाण राहा आणि माझ्याशी वाद घालू नका वाद घालू नका माझे माझं काम आहे तुम्ही जाऊ शकता तुम्ही भांडू नका दोघं मागे पुढे यायचं कामच आहे तुम्ही तुम्ही तुम्हाला खरं सांगू का तुम्हाला माझं दुखणं सगळं उघड करून सांगतो हा सुंदरी तर माझं प्रेम काय हा तुम्ही नाही काढता पाहिजे तुम्हाला उद्या दिवस पाहायचा असला तर एक लक्षात आहे का तुमच्या अगोदर मी ज्या मला करेल तुमच्या अगोदर नाही काय म्हणत पैसे दिले पैसे वागायला किती किती पाच लाख रुपये दिले पाच लाख दहा लाख दिले पाठ्यानं हा दहा लाख आधी ते कोणते पैसे गेले पैसे दोघांच्या सोबत नाही कोणते पैसे घेतले तुमचे मान मा नंबर आज लागेल मान नंबर लाग पैसे जास्त आहे माझे कसे पैसे मा तस नाही दहा लाख असं नाही राहत दहा लाख नाही पाहिला सुद्धा ना आज नंबर महा लागल हे तू बोबोट खाली कर तू काहीच कर नको मी काय म्हणतो पैसे मी दिले ना आधी नंबर मा आधी दोघा असे बांधतील तर जगाला तमाशे होईल नाही नाही जगाला तमाशे नाही तू काय करतोय मी याचा खून पाडील तसं नाही तू खून पाडील खून आणि फिन आपल्या पुढे नाही चाल याच्या पुढे ना माझं जग मानत पैसे जास्त देले त्याच्या पुढे सगळं जाळ दिसतो जाळ अरे भाऊ सरपंच मला रस्त्याने चालतंय ना तिचं नाव ऐकल्यावर माहितीये का नाव चालतंय ना बाई सुंदरी मला खापणार नाही

मी तुला ना तयारी माघारी कडे नाही दोघांचं दोघांच थोडी प्रेम आहे मग पैसे कसे काय घेतले मी आधी प्रेम करणार आहे का दोघांना भांडायचं नाही पैसे मी घेतलेच नाही मी घेतलेच नाही पैसे घेतले नाही फोन पे पैसे मारले मी ते कशासाठी मारले माझ्या पैसे परत देऊ तुला याच्यावर प्रेम करायचं ना माझ्या पैसे परत देऊन नाही माझं तुम्ही पैसे कशाला घेतले विचारलं काय एकदा कशाला विचारलं कशाला विचारलं माझ्या पैसे काय तू तू आम्हाला फोन केला म्हणून मी तू तो फिरी झाली म्हणून तुला पैसे दिली कोण म्हणे हा तो मी लोकांच्या पार्टीकडून सर्व संबंध केले आणि हिला पैसे दिली हो मी सोसायटीचे भरायची बंद केली दहा लाख रुपये दिली मी करणार आहे प्रेम प्रेम कोणीच करणार सालगड्या मला दमली का, का? ना आता काय ऐका ना प्रेम दोघांवर नाही माझं सरपंच पैसे माझे जास्त आहेत वळवळ करू नको नाही तर कठीण वर अभय माहिती ना बर मा करा पंधरा दिवस त्याच्या घरात का बरं दहा लाख आहे म्हणून मी आधी पाहिजे अरे आधी पण ते किती आहेत नाही नाही भाजी पालाय वाट तुम्ही दोघांना काय देतो पाच लाख अजून पाच लाख रुपये देतो पण याला हा करू प्रेम द्यायला पैसे घेतलेले नाही मी चांगल्या कामासाठी मी पैसे घेतलेले चांगलं काम कोणतं हे गरीब जे लोक राहतात रस्त्यावर राहता जे आश्रम आहे तिथे गरीब लोकांना अन्न ना नाहीये त्याच्यासाठी मी तुमचे पैसे घेतले तिथे दिलेले वाटलं खोट वाटत तुम्ही पावती बघून घ्या तुमचे नाव पण तिथं दिलेले काही प्रेम, प्रेम वगैरे काही नाही तुमचं वय काय माझं वय काय प्रेम करू राहिले या वयात बुद्धी भ्रष्ट झाली वाटत दिसले ना पावती द्या मग फोन चालले प्रेम करा तुमचे पैसे चांगल्या गोष्टीसाठी वापरले गेले के दान केले आणि तुमचं त्याच्यात नाव पण आलेले पावतीत तुम्ही असे दिले नसते ना त्याच्यामुळे हा प्रकार मी म्हणजे ही गोष्ट केली तयार डोक्यात मग ती सुचवली तुम्हाला सांगितली जा आता तुमचे तोंड आहे ना का नाही तुम्ही माफी मागतो चांगले कामाला पैसे लावले आम्ही ना आमचे ना चांगल्या ठिकाणी आजपर्यंत पैसे गेले ना आमचे अनेक ठाई पैसे जातात बाहेरला पैसे जाते दाराला पैसे जात्या पार्टीला पैसे जात्या माय पैसे आजपर्यंत सत्कार मला कुठे गेलेच नाही चांगल्या कामाला कोणाचे गेले आपले इकडे तिकडे गेले ना पण आज विचार करा हे पुण्य तुम्हाला काम येणार आहे पुण्याचं शाळेवर नाव टाकले टाक पावती पावतीवर सरपंचाची पाच लाखाची मदत तुम्हाला काय पाहिजे अजून याच्यात नाही ठीक आहे नाही आम्ही आमची आमची भावना वेगळी होती आमची आमचं धुंदी प्रेमाची धुंदी हो नाही नाही आणि प्रेमाची धुंदी का असावी तर मॉडेल तसं दिसतंय बरं जाऊ दे कोण काय माफ करा आणि एवढून पुढे ना असे हो ना तुम्हाला अजून मदत करेन मी काय काही जरूर राग मान न अन्नपाणी बिचारी बिचार आपल्याला तो जोणार नाही तर हे पैसे असेच गेले असे इकडे तिकडे आणि या अशा पुरी बरोबर प्रेम करणं आपल्याला शोभत भी नाही आपलं वय काय बरोबर बरोबर चला मग मी तुम्हाला आश्रम दाखवते चला तिथं तो तो हो। भेट घेऊन द्या म्हणजे तुम्हाला मी भेट देते तुम्हाला तिथं नेऊन सत्कार होईल तुमचा तुम्हाला लोक ओळखतील पण कि काही वाईट काम केलेले तुम्ही ना आज चांगलं काम केलेलं तुम्ही चला खरंच बाकी पुढे नेलं